उद्धव ठाकरेंचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरे सध्या चर्चेत आलेत, कारण अनंत राधिकाच्या संगीत सोहळ्यात तेजस ठाकरेंचा एक अनोखा अंदाज बघायला मिळालाय. अनंत राधिकाच्या संगीतमध्ये तेजस ठाकरेंनी डान्स केलाय. शाहरुख काजोलच्या गाण्यावर तेजस ठाकरे थिरकताना दिसलेत. सारा अली खान, अनन्या पांडे आणि ओरिसोबत तेजस ठाकरेंनीही डान्स केलाय. तेजस ठाकरेंच्या व्हिडिओनंतर सत्ताधाऱ्यांनी यावर टीका केली आहे आणि त्याला आता विरोधकांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
अशा ड्रायव्हर लोकांबद्दल मला विचारू नका हो. माझा ड्रायव्हर बाहेर उभा आहे, त्याला विचारा ना. हा हो, माहिती आहे ना, एकांचा नातू अदानींचा ड्रायव्हर बनतो, दुसऱ्यांचा नातू अंबानींच्या लग्नात नाचतो. हा, आणि मग महाराष्ट्राच्या समोर येऊन गुजराती समाजाला शिव्या घालायच्या. मग याच्यापेक्षा आपल्या नातवंडांना अशा नाच्या आणि ड्रायव्हर होण्याचं बंद झालं पाहिजे ना, बंद केलं पाहिजे. मग कुठल्या तोंडाने तुम्ही गुजराती समाजाला अदानींना शिव्या घालताय? तुमच्या घरातले लोक कोण त्यांच्या ड्राय गाडी चालवतात, कोण त्यांच्या लग्नाला नाचतात नाच्यासारखे. आता नाच्या ठाकरे आता नवीन नाव पाडायला पाहिजे आता.
नाही, असू द्या ना, अंबानीचं लग्न असलं म्हणून काय संबंध असले तर तिथं त्यांनी केला डान्स, मी त्याला गैर मानत नाही. मी काय संजय राऊत थोडी की दरवेळेला कोणत्याही गोष्टीवर टीका करायची. मुलगा आहे, नाचला, काय फरक पडतो? त्यांनी त्याचं लाईफ काय एन्जॉय करू नये, म्हणून त्यात काहीच गैर नाही.
पहिली गोष्ट म्हणजे ही आहे, विरोधक कोण आहेत, त्यांना ह्या परिवाराचा विरोध आहे का? एक मुख्य गोष्ट अशी आहे की अंबानी परिवार आणि आम्ही हे आमचे पारिवारिक संबंध आहेत आणि आत्तापासून नाही, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धीरूभाई अंबानी साहेब ह्या दोघांचे संबंध चांगले होते, मैत्री होती, फॅमिली आहे, तिसरी पिढी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे महाराष्ट्रात केलेलं आहे, मग अगदी सर्वात चांगली शाळा असेल, जे उद्योग उभारलेले आहेत, चांगले हॉटेल्स असतील, मग N M S C C असेल, सगळं महाराष्ट्रात केलंय, मुंबईत केलंय आणि अनेक मराठी तरुण तरुणींना नोकऱ्या दिलेल्या आहेत वर्षानुवर्ष. गुजरातला काही पळवून दिलेलं नाहीये दुसऱ्या काही लोकांसारखे.